नवापूर विधानसभा निकालानंतर नऊ उमेदवारांची डिपॉझिट जप्त. अनामत रक्कम कधी जप्त होते? नवापूर विधानसभा मतदारसंघांमध्ये एकूण बारा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. यामध्ये तीन उमेदवारांमध्ये तिरंगी लढत होती. यामध्ये काँग्रेस राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार तथा आमदार शिरीष कुमार नाईक हे विजयी झाले आहेत. उर्वरित अकरा उमेदवारांपैकी एक प्रादेशिक पक्षाचे उमेदवार भरत गावित आणि एक अपक्ष उमेदवार शरद कृष्णाराव गावित या दोन उमेदवारांची अनामत रक्कम जप्त न होता उर्वरित नऊ जणांची डिपॉझिट ही जप्त झाल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी दिली आहे. शून्य चार नवापूर विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघात निवडणूक आयोगाने पाच हजार रुपये अनामत रक्कम ठेवली होती. लोकप्रतिनिधी कायदा एकोणावीसशे एक्कावन्न नुसार संसदीय किंवा विधानसभा निवडणूक लढविणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला निवडणूक आयोगाकडे ठराविक रक्कम जमा करणे बंधनकारक आहे. विधानसभा निवडणुकीसाठी दहा हजार रुपये व अनुसूचित जमातीसाठी पाच हजार रुपये अशी रक्कम निर्धारित करण्यात आली आहे. ही रक्कम निवडणूक आयोगाकडे जमा केली जाते आणि या रकमेला निवडणुकीतील सुरक्षा ठेवही म्हणतात. निवडणूक लढविण्यासाठी केवळ गंभीर असलेल्या उमेदवारांनीच नामांकन दाखल केल्याची खात्री करण्यासाठी अनामत रक्कम भरणे अनिवार्य आहे. उमेदवारीचा अर्ज दाखल करतानाच ही रक्कम भरावी लागते. देशात मुक्त आणि निष्पक्ष संसदीय आणि विधानसभा निवडणुका पार पाडण्यासाठी निवडणूक आयोगाकडून अनेक प्रकारची पावले उचलली जातात. सुरक्षा रक्कम जमा करणे हा देखील त्याचाच एक भाग आहे. अनामत रक्कम कधी जप्त होते? उमेदवाराला मतदारसंघातील एकूण वैध मतांच्या एक सहा म्हणजेच सोळा पूर्णांक तेहतीस टक्के मते किंवा त्यापेक्षा कमी मते मिळाल्यास त्यांची अनामत रक्कम जप्त केली जाते. रुपये रक्कम जमा केली असल्यास त्यांना निवडणूक आयोगाकडून कोणताही परतावा दिला जाणार नाही. सुरक्षा ठेव वाचविण्यासाठी प्रत्येक उमेदवाराला एकूण वैध मते दोन लाख अडतीस हजार चारशे शहात्तर पैकी एक षष्टांश मते मिळवावी लागतील. याचा अर्थ प्रत्येक उमेदवाराला एकोणचाळीस हजार सातशे शेहेचाळीस पेक्षा जास्त मते मिळणे आवश्यक आहे. नऊ उमेदवारांना कमी मतं मिळाल्याने त्यांची अनामत रक्कम जप्त झाली आहे, अशी माहिती तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी दिली आहे. नवापूर विधानसभा मतदारसंघातील नऊ उमेदवारांची डिपॉझिट झाली जप्त. अरविंद पोसल्या वळवी, भारतीय आदिवासी party, Ranjit Vantya Gavit, Peasants and Workers Party of India, अनिल मंजी वळवी अपक्ष, कौशल्या फत्तेसिंग गावित अपक्ष, दिनेश काशीनाथ वळवी अपक्ष, याकूब अनिल गावित अपक्ष, शरद इंद्रसिंग गावित अपक्ष, संजय दिनकर वळवी अपक्ष, संदीप वामन गावित अपक्ष. नवापूर विधानसभा मतदारसंघातील या नऊ उमेदवारांची अनामत रक्कम जप्त करण्यात आली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.